परफेक्ट पिक्चर परफेक्ट स्क्रिप्ट बऱ्यापैकी दिसत नाही, पण राष्ट्रवादीचा पिक्चर एकदम परफेक्टच असतो. म्हणजे कसं, तर पार्थ पवारांच्या जमीन घोटाळ्याची बातमी आली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सुप्रिया सुळेंनी पार्थ पवारांना क्लीन चिट देऊन टाकली. दोन दिवसापूर्वीच भाजप सोडून कोणत्याही पक्षासोबत आघाडी करता येईल अशा वरिष्ठांच्या सूचना असल्याचं पवार गटाकडनं स्पष्ट करण्यात आलेलं. त्यानंतर लगेचच पार्थ पवारांचं नाव गाजलं. पवार गट पार्थ पवारांच्या बाबतीत तसा शांतच राहिला. त्यानंतर नंतर आल्या त्या बारामतीच्या निवडणुका. पवारांनी अक्षरशः या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये
करण्याची ऐन संधी देण्यात आली. आता ही होती सेकंड हाफची सुरुवात आणि इथे सिनेमाचं मध्यंतर घडलंय. इथनं पुढचा पिक्चर काय असेल, शरद पवार कशा प्रकारे युटर्न घेतील, सुप्रिया सुळे केंद्रामध्ये चांगलं खातं कसं घेऊ शकतील, पाहूयात सेकंड हाफचा अंदाज. नमस्कार. दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. निमित्त होतं विधानसभेच्या निवडणुकीचं. लोकसभेत अजितदादांना पाणी पाजल्याने शरद पवारांची चांगलीच हवा होती. बीडमध्ये बोलवडूमार्फत पवारांची मुलाखत घेण्यात आली होती. या मुलाखतीत मी शरद पवारांना असं विचारलं होतं की अजित पवार माघारी आले तर त्यांना तुम्ही सोबत घ्याल का? या
पवारांच्याच पक्षाच्या अस्तित्वाचा प्रश्न उभा ठाकला. आता हे सगळं सांगण्याचं मुख्य कारण म्हणजे पक्षाच्या भविष्याची चिंता करताना अजित पवारांना जोडून घेण्याचं प्रॅक्टिकल राजकारण शरद पवारांना करावं लागणार आहे. पण त्याचसोबत भाजपची साथसुद्धा स्वीकारावी लागणार आहे, जी विचारसरणी मान्य नाहीये म्हणून शरद पवार सातत्याने सांगू पाहतायत. तिथेच शरद पवारांना तडजोड करावी लागणार आहे. अर्थात शरद पवारांचं राजकारण यशवंतराव चव्हाणांच्या मार्गावर आलेलं आहे. कसं तर यशवंतराव चव्हाणांचं राजकारण शेवटच्या काळात इरिलेव्हंट झालं होतं. असं सांगतात की अक्षरशः यशवंतरावांना आपल्या दाराच्या बाहेर
या पातळीवर वर नाहीयेत की पक्षातनं नवीन नेतृत्व तयार करू शकतील. दुसरीकडे दोन हजार एकोणीसपर्यंत एकही इलेक्शन नाहीये. त्यातही जे दोन हजार एकोणीसला करता आलं नाही, दोन हजार चोवीसला करता आलं नाही, ते एकोणतीसला होईल असंही सांगता येत नाही. शरद पवारांच्या समकालीन असणाऱ्या एच डी देवेगौडा, लालूप्रसाद यादव अशा नेत्यांचा आणि त्यांच्या पक्षांचं काय झालं याची जाणीव शरद पवारांना आहे. थोडक्यात यशवंतरावांना पुढे पक्षाची जुळणी, आपल्या वारसदारांची जुळणी करायची नव्हती. पवारांचं मात्र तसं नाहीये. वारसदार आणि भविष्यात पवार गटाची सोय लावणं हे शरद पवारांचं कर्तव्य असल्याचं दिसून येतं. आता मुद्दा येतो तो म्हणजे शरद पवारांनी वैचारिक प्रतारणा केली तर काय
काळात कसं करायचं हा महत्त्वाचा मुद्दा. थोडक्यात एकीकडे आजवरचं प्रॅक्टिकल राजकारण पुढे घेऊन जात भाजपसोबत जायला होकार द्यायचा आणि दुसरीकडे वैचारिक तडजोड न स्वीकारता पक्षाची वाताहत होऊन द्यायची. या प्रश्नाचं उत्तर मिळतं शरद पवारांच्या निवृत्तीत. शरद पवार निवृत्ती स्वीकारतील आणि शरद पवार गट राष्ट्रवादीत मर्ज होईल असा पिक्चर आत्ता तरी असल्याचं दिसून येत आहे. अर्थात या राजकारणात प्रमुख मर्यादा येते ती भाजपची. भाजपला शरद पवार हवेत का? जर पवारांचं राजकारण संपुष्टात येत असेल तर पवारांना पुन्हा अजितदादांसोबत जोडून बळ का द्यायचं?
कुबड्या फेकून देण्याच्या ऑपरेशनमध्ये अजितदादांनाच खाली खेचणं हा
ठेवणं महत्त्वाचं आहे. आता या राजकारणात शरद पवार नसणं महत्त्वाचं आहे, कारण अजित पवारांसोबत शरद पवार आले तर अजितदादांचं बळ वाढतं, पण केंद्रातल्या तडजोडीत शरद पवार महत्त्वाचे ठरतात. अर्थात हा मतप्रवाह असणाऱ्यांच्या मते आज भाजपच सगळ्यात पूरक अवस्थेत आहे. अशावेळी ठाकरे पवार हे विरोधकच नष्ट करून टाकू असं म्हणणाऱ्यांचा आहे. दुसरा मतप्रवाह असा आहे, तो म्हणतो की पवारांसोबत तडजोड करावी, अजित पवार हे सहयोगी म्हणून राहून द्यावेत, सोबत शरद पवारही असावेत, कारण दिल्लीची ती गरज असू शकते. शरद पवार इंडिया आघाडीतले महत्त्वाचे नेते आहेत. आजही त्यांच्यामुळे काँग्रेसला इतर पक्षांसोबत टिकवून ठेवणं सोपं ठरतं. शिवसेना सोबत
भाजपनं शरद पवारांना रिस्पेक्टफुल रिटायरमेंट द्यायची आणि त्यानंतर अजितदादांना सोबत घेऊन आवश्यक ते नेते सोबत घ्यायचे, तर भाजप तात्पुरत्या पातळीवर शरद पवारांना स्वीकारताना दिसेल, कारण आठ खासदारांचे बळ शरद पवारांकडे आहे हे विसरून चालत नाही. पवार फॅक्टरवर निवडून आलेल्या या खासदारांसमोर आत्तापासूनच पुढच्या वेळेस कसं निवडून यायचा हा प्रश्न आवासून उभा आहे. त्यामुळे खासदार तरी पलटी मारणार आहेत हे नक्की आहे. अशावेळी अजितदादांचे मूल्य पुन्हा वाढवणं हे पवारांचे राजकारण असू शकतं. अर्थात या पिक्चरमध्ये पुढे काय घडू शकतं? पुण्यातली युती, पिंपरी चिंचवडमधली युती, त्यानंतर शरद पवारांची निवृत्ती, त्यानंतर केंद्रात पाठिंबा, कदाचित केंद्रात सुप्रिया आणि राज्यात अजित, ही जुनी मंडळी पुन्हा तयार करणं आणि सत्तेचा फायदा घेणं.